जीव आणि शिव यांचा संबंध एका ओवीने भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. सार्थ श्री एकनाथी भागवत, अध्याय नंबर 11, ओवी नंबर 140. देव म्हणतात, तैसे एकासी जे अनेकत्व,
तैसे एकासी जे अनेकत्व,
ते मिथ्या जाण जीवत्व,
ते मिथ्या जाण जीवत्व.
हे भागवताचे निजतत्व,
हे भागवताचे निजतत्व,
शुद्ध सत्व ज्ञानाचे.
शुद्ध सत्वज्ञानाचे.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतोय की एकाला अनेकत्व देणारे जे जीवरूप ते खोटं आहे, हे पक्के लक्षात ठेव. भागवतातील हे मुख्य व ज्ञानाचं शुद्ध तत्व हेच आहे असं देव या ठिकाणी सांगत आहेत. अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत, अध्यात्मामध्ये ज्याला पुढं जायचं असेल त्यांनी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची समजून घेतली पाहिजे आणि ते एक सुंदर उदाहरणाने देवाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. उदाहरण आहे सूर्य, जो आकाशामध्ये एकच आहे. खाली जर आपण घट ठेवले आणि त्यामध्ये पाणी ठेवलं आणि असे अनेक घट खाली ठेवले तर प्रत्येक घटामध्ये सूर्याचं प्रतिबिंब पडतं. अनेक प्रतिबिंब त्या घटांमध्ये आपल्याला दिसतात, अनेक सूर्य त्या घटांमध्ये दिसतात, परंतु सूर्य मात्र एकच असतो. याला आता समजून घ्या, सूर्य म्हणजे शिव म्हणजेच परब्रह्म. जे घट आहे ते शरीर आहे, घटामध्ये जे पाणी आहे ते अंतःकरण आहे आणि अंतःकरणामध्ये जे प्रतिबिंब पडलेलं आहे ते म्हणजे जीवात्मा. अशा प्रकारे तो शिव आणि खाली प्रतिबिंब ते आहे जीव. आपल्याला शिवाचं प्रतिबिंब जे अंतःकरणात पडलेलं आहे त्याला जीव म्हटलेलं आहे आणि अनेक जीवात्मे आपल्याला या ठिकाणी भासतात, पण ते आहे मात्र एकाच शिवाचे प्रतिबिंब जे अंतःकरणामध्ये भासतात. म्हणून आपल्याला हे समजायला पाहिजे की तोच एक शिव, तोच निर्गुण निराकार परब्रह्म हे प्रत्येक शरीरामध्ये नांदत आहे आणि तो अंतःकरणामध्ये त्याचं जे प्रतिबिंब आहे त्याला आपण जीवात्मा म्हटलेलं आहे. आणि अंतःकरण निर्मळ ज्याचं असतं, म्हणजे पाणी ज्याचं निर्मळ असेल तिथं ते प्रतिबिंब आपल्याला स्पष्ट जाणवतं, म्हणजे त्याच्यामध्ये भगवंताची प्रचिती आपल्याला येत असते. आणि ज्याचं अंतःकरण कलुषित आहे तिथं भगवंताची जाणीव आपल्याला होत नाही. अशा प्रकारे जो घट आहे ते शरीराचं प्रतीक आहे आणि तो घट जेव्हा फुटतो तेव्हा त्याच्यातलं पाणी दुसऱ्या घटामध्ये प्रविष्ट होतं आणि ते जे प्रतिबिंब असतं आधी, ते प्रतिबिंब अंतःकरण तिथून निघून गेल्यामुळे तिथून ते प्रतिबिंब नाहीसं होतं, पण ते परत दुसऱ्या घटामध्ये अंतःकरणामध्ये परत प्रतिबिंबित होतं. अशा प्रकारे घट फुटणं म्हणजे या शरीराचं नाश होणं, म्हणजेच मृत्यू होणं. मृत्यू झाल्यानंतर आपलं जे अंतःकरण आहे, सूक्ष्म शरीर, ते दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतं आणि त्याही ठिकाणी परत त्याच एका शिवाचं प्रतिबिंब जीवात्म्याच्या रूपाने त्या अंतःकरणामध्ये प्रकाशित होतं. अशा प्रकारे एकच शिव, एकच निर्गुण निराकार परब्रह्म, एकच ईश्वर सगळ्या शरीरांमध्ये वास करत आहे, हे सिद्ध या ठिकाणी देवाने केलेलं आहे. एकच शिव अनेक जीवात्मे, पण आहे ते सर्व शिवाचेच रूप. आणि सर्व शरीरांमध्ये शरीर जरी वेगवेगळी असली, शरीर जरी वेगवेगळ्या प्रकारची असली, तरी त्यात वास करणारा जीव हा त्या एकाच शिवाचा अंश आहे, हे या ठिकाणी देवाने सुंदर उदाहरणाने स्पष्ट करून सांगितलेलं आहे. म्हणून एकच परब्रह्म सगळ्या सृष्टीमध्ये नांदत आहे हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न देवाने केलेला आहे. तो अनेक नसून एकच आहे हे या ठिकाणी या ओवीमध्ये देवाने सांगितलेलं आहे. आणि हेच भागवताचं अत्यंत महत्त्वाचं सिद्धांत आहे आणि हेच शुद्ध ज्ञानाचं मूळ तत्व आहे. अध्यात्मामध्ये, भक्ती मार्गामध्ये ज्याला प्रगती करायची असेल त्यांनी ह्या सिद्धांताला पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे आणि चराचरामध्ये त्याच एकाच परब्रह्माला पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.